नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती या समितीच्या वतीने मुंबईतील प्रचंड पावसामुळे नऊ सप्टेंबरला आझाद मैदानावर होणारे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. कृती समितीच्या वतीने आलेला हा अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या कृती समितीच्या वतीने आंदोलनासंदर्भात आलेलं अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मुंबईतील प्रचंड पावसामुळे नऊ सप्टेंबरला आझाद मैदानावर होणारे आंदोलन स्थगित. बघा, सर्वांनी लक्ष द्या. एकूणच आपल्या कृती समितीच्या वतीने आलेला हा अपडेट आहे. मुसळधार पावसामुळे व प्रचंड पावसामुळे आपला जो मुंबईतील उद्याचा म्हणजे नऊ सप्टेंबरचा जो आंदोलन होता एकूणच तो आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यायचं आहे. बघा, अपडेट काय सांगतोय. अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की मुंबईसह संपूर्ण राज्यात पावसाने कहर केला आहे. आझाद मैदानावर प्रचंड असा चिखल झाला आहे आणि नुकतंच नुकतंच मराठा आंदोलन देखील पार पडलेलं आहे आपल्या मुंबईच्या आझाद मैदानावर. त्यामुळे प्रचंड पावसामुळे देखील चिखल झालेला आहे व मैदान कोरडे होऊन पुन्हा वापरता येण्याजोगे होण्यासाठी किमान किमान पंधरा दिवस लागणार आहेत आणि अशाच परिस्थितीत आंदोलन करणे शक्य होणार नाही. त्यामुळे काल झालेल्या ऑनलाईन बैठकीत कृती समितीने नऊ सप्टेंबर रोजी नऊ सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर होणारे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. तरी सर्वांनी सर्वांनी याची नोंद घ्यावी व कुणीही मुंबईला येऊ नये. आंदोलनाची पर्यायी तारीख नंतर या ठिकाणी कळवण्यात येईल. बघा, तसेच तसेच आयुक्तांनी आठ तारीखला म्हणजे आठ तारखेला सोमवारी चर्चेला देखील बोलावलेला आहे. तिथे आपल्या प्रश्नांवर चर्चा होईलच आणि पंधरा दिवसात येत्या पंधरा दिवसात मंत्री व सचिव म्हणजे मंत्री महोदय आणि सचिव यांनी कृती समितीची बैठक बोलावून मूळ जो प्रश्न आहे आपला एफ आर एस म्हणजे facial recognition system, pension, gratuity, रिचार्जचे पैसे इत्यादी प्रश्नांवर तोडगा काढावा, अन्यथा अन्यथा ऑक्टोबरला प्रचंड मोर्चात सामोरे जावे लागेल असा इशारा सोमवारी आयुक्तांना द्यावा असेही या ठिकाणी ठरलेलं आहे. M A Patil, Subhash M A, Dilip Uthane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude आणि जयश्री पाटील. बघा, एकूणच अशा पद्धतीने जे एफ आर एस आहे, एफ आर एस प्रणाली, पेन्शन प्रणाली आणि ग्रॅच्युइटी आणि रिचार्जचे पैसे या प्रश्नांवरती जे महत्त्वाचे मूळ प्रश्न आहेत या प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी या ठिकाणी प्रचंड मोर्चा सामोरं जावला जावे लागण्याचा इशारा जो आहे तो आयुक्तांना आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने इशारा देण्यात आलेला आहे. व एकूणच आजच्या या महाराष्ट्रभर पावसाने कहर केलेला आहे. आपल्या मुंबईतील या प्रचंड पावसांमुळे नऊ सप्टेंबरला होणारा जो आझाद मैदानावरचा आंदोलन होता तो या ठिकाणी पावसामुळे स्थगित करण्यात आलेला आहे. याची सर्व अंगणवाडी कर्मचारी भगिनींनी नोंद घ्यावी, हाच अपडेट आपल्याला कृती समितीच्या वतीने आलेला आहे. आपल्या कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो अपडेट आहे तो आलेला आहे. कृपया नऊ तारखेला जो आंदोलन होणार आहे तो स्थगित झालेला आहे. याची संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्या ताईंनी या ठिकाणी लक्षात घेणं व नोंद घेणं गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो कृती समितीचा अपडेट आहे याबद्दलच लेटेस्ट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.